एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. नांदेडसह hingoli जिल्हा देखील आता भूकंपाने हादरला आहे. 4.5 रिक्टर स्केलची नोंद या ठिकाणी झाली आहे. hingoli जिल्ह्यातील सर्वच 610 गावामधून गुरुवारी 21 मार्च पहाटे 6:08 भूकंपाचा मोठा धक्का बसला आहे. 4.5 रिक्टर स्केलची या ठिकाणी नोंद झाली आहे. तर त्यानंतर काही वेळातच झालेल्या दुसऱ्या धक्क्याची 3.6 एवढी नोंद झाली असल्याची आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या सूत्राने माहिती दिली आहे. या भूकंपामुळे नुकसान झाल्यास त्याची माहिती तातडीने प्रशासनाला देण्याच्या सूचनाही गाव पातळीवरील कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. या भूकंपामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलं आहे. आज पहाटे 6:08 जमीन चांगलीच हादरली. भूकंपाचा मोठा आवाजही या ठिकाणी झाला आहे. विशेष म्हणजे आजचा भूकंप जिल्ह्यातील सर्वच 710 गावांमध्ये जाणवल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये औंढा नागनाथ, वसमत, कळमनुरी तालुक्यात त्याची तीव्रता अधिक होती, तर hingoli व सेनगाव तालुक्यातील काही गावांमध्ये कमी अधिक तीव्रता जाणवली आहे. या घटनेमुळे गावकरी चांगलेच हादरून गेले आहेत. दांडेगाव येथे काही घरांची पडझड देखील झाली आहे. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर आणि परिसरात सकाळी 6:08 मोठा धक्का, तर त्यानंतर काही वेळातच सौम्य धक्का जाणवल्याचं गावकरी केशव मुळे यांनी सांगितलं. तर औंढा तालुक्यातील पिंपळदरी परिसरातील आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसल्याचं गावकरी बापूराव घोंगडे यांनी सांगितलं आहे. DESHONNATI NEWS करिता सुधीर गोगटे, hingoli.